नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण श्री क्षेत्र पांगारे निष्णाई देवी मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल पुरंदर तालुक्यामध्ये वाजलेलं असताना 4 जिल्हा परिषद गट आणि 8 पंचायत गण या गणामध्ये निवडणूक 5 तारखेला होणार आहे. कुठेतरी सर्व राजकीय पक्षांनी यामध्ये उडी घेऊन एक मोठी लढाई टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, राष्ट्रीय काँग्रेस असेल, असे अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये मोठ्या ताकदीने उतरलेले असताना पांगारे गावचे सुपुत्र व्यावसायिक सुनील साहेबराव काकडे देशमुख हे जिल्हा परिषद वीर भिवडी गटासाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी नामनिर्देशन पत्र भरलेलं असताना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक सापत्न भावाची भावनिकता तयार झाली. कारण त्या पांगारे गावचं एक वैशिष्ट्य बोलायचं झालं तर या गावाने कुठेतरी एक चांगले व्यावसायिक, चांगले राजकारणी, महाराष्ट्राच्या देशाच्या वेगवेगळ्या सरकारी विभागामध्ये या गावाने सुपुत्र दिलेले आहेत आणि कुठेतरी एक गावाचं नाव मोठं केलेलं आहे. या गावामध्ये 3 बूथ असून जवळपास 3000च्या आसपास मतदान आहे. या गावाची वैशिष्ट्य निष्णाई देवीचं एक सुंदर मंदिर, पुरातन मंदिर आहे. एक गावामध्ये नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या गावची जी ओळख आहे ती संपूर्ण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या पाहुण्यांच्यामध्ये, रावळ्यांच्यामध्ये ही ओळख त्यांची झालेली आहे. आपल्याबरोबर सुनील साहेबराव काकडे देशमुख आहेत, कारण त्यांनी जिल्हा परिषद वीर भिवडी गटाचा त्यांनी नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे. त्यांना एबी फॉर्म दिलेला नाही. त्यांच्या मनामध्ये एक ती भावना तयार झाली की माझ्यावर कुठेतरी अन्याय झालाय, माझ्या गावावर कुठेतरी अन्याय झालाय. आपल्याबरोबर ते आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही जिल्हा परिषदसाठी फॉर्म भरलेला आहे आणि ज्या पद्धतीने तुम्हाला काही गोष्टी भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना पक्ष असेल, तुम्ही कोणत्या पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे?
आम्ही बीजेपी कडून फॉर्म भरला होता, परंतु आम्हाला एबी फॉर्म न मिळाल्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला की तुमच्या गावामध्ये कुठेतरी एक जी परंपरा आहे, गावामध्ये तुमच्या नेहमीच पंचायत समिती सदस्य किंवा ZP सदस्य येत असतो, परंतु यावर्षी तुम्हाला एबी फॉर्म देण्याच्या न देण्याचं पाठीमागचं कारण काय आहे?
एबी फॉर्म न देण्याच्या पाठीमागचं कारण काय मी सांगू शकत नाही, पण एबी फॉर्म न मिळाल्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आता गावाचा काय निर्णय होईल, आम्ही गावामध्ये आमची मिटिंग घेऊ, गावामध्ये काय निर्णय होईल त्या हिशोबाने ते ठरेल. गाव जर म्हटलं फॉर्म ठेवा तर फॉर्म ठेवला जाईल, गावाने जर ठरवलं फॉर्म माघारी घ्या तर फॉर्म माघारी घेतला जाईल. या पद्धतीत आता हे चालेल.
पुढील जी का तुमची वाटचाल आहे की अपक्ष फॉर्म ठेवलेला आहे, परंतु गावामध्ये तुम्ही चर्चा नागरिकांशी करणार आहात.
हो.
पण तुमच्या गावाच्या बाबतीत असं वाटतंय का तुम्हाला की तुमच्या गावावर अन्याय होतोय?
गावावर अन्याय होतो तसं वाटत नाही आम्हाला, कारण गावाला फॉर्म बीजेपीचं कारणच आम्ही केलं नाही. आम्ही अगोदर काँग्रेसमध्ये होतो, आता सर बीजेपी मध्ये गेल्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर बीजेपीत आलेलो आहे. त्यामुळे बीजेपी नाराज व्हायचं आम्हाला काही नाहीये, पण आम्ही कार्य काँग्रेसचं केलेलं आहे.
आता जे एबी फॉर्म दिलेले जे अधिकृत उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे हरिभाऊ लोळे यांना अचानक शिवसेनेमधून त्यांनी जम्पिंग करून बीजेपी मध्ये आले, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत नाही, तो पक्षाचा निर्णय आहे, तो पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय आहे, त्याच्याबद्दल आमचं काय मत नाहीये.
अच्छा.
तो निर्णय सर्वस्वी पक्षश्रेष्ठींचा आहे.
अच्छा, आता तुमच्या गावामध्ये ज्या पद्धतीने किती बूथ आहेत?
हा. 3 बूथ आहेत.
3 बूथ.
शिंदेवाडीचं एक.
हा, शिंदेवाडीचं 3 म्हणजे जवळपास 3000 मतदान तुमच्या गावामध्ये, म्हणजे बीर मधलं एक महत्वाचं गाव तुमचं आहे.
हा, 3 बूथ. हो.
तर तुम्हाला काय वाटतं की ही जी उमेदवारी आहे, अजून निर्णय 27 तारखेला निर्णय होणार आहे, तुम्ही काय मेसेज द्याल किंवा तुमच्या मनामधली जी खतखत काय आहे?
मनामध्ये खतखत असं नाहीये, गावाशी बोलून, गावाचं सर्व नागरिकांशी बोलून आम्ही विचार करून फॉर्म भरला होता. तिकीट मागितलं होतं, तिकीट मिळालं नाही, त्याच्यामुळे आम्ही अपक्ष फॉर्म सॉरी टाकलेला आहे. त्याच्यामुळे गावाबरोबरच चर्चा होईल, गाव जे काय सांगेल त्या हिशोबाने पुढे जाऊ आम्ही. आणि आमच्या गावाचं मतदान 1900 आहे.
अच्छा.
3000 नाही.
ओके, अजून काय तुम्हाला मेसेज द्यायचा आहे? भारतीय जनता
वाड्यांचं हा वाडी वगैरे मिळून आहे.
तुम्हाला भारतीय जनता पार्टीचे जे तालुक्याचे आणि पुणे जिल्ह्याचे जे प्रतिनिधित्व करतात किंवा पदाधिकारी आहेत, त्यांना तुमच्या माध्यमातून काय मेसेज द्यायचा आहे किंवा काय पुढची भूमिका तुमची राहणार आहे?
पुढची भूमिका आमची आम्ही 27 तारखेला सांगू तुम्हाला काय भूमिका राहील ती, सर्व गावाचा विचार करून. आता तर काय आम्ही भूमिका मांडू शकत नाही, आम्ही 27 तारखेलाच आमची भूमिका स्पष्ट करू.
ओके.
ठीक आहे.
बरोबर, पुरंदर तालुका भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस कृष्णाजी काकडे आपल्या बरोबर आहेत. या गावामध्ये जे काही आता जे काही 4-5 दिवसामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्यांनी ते साक्षीदार आहेत, कारण पक्षाचे कुठेतरी एक प्रतिनिधित्व करताना पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या गावामधूनच जिल्हा परिषदसाठी सुनील साहेबराव काकडे यांची उमेदवारी त्या गावानेच जाहीर करून आज त्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याची वेळ आलेली आहे. आपण कृष्ण काकडे यांच्या बरोबर जातोय. काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी सुनील साहेबराव काकडे यांचा अर्ज मी स्वतः भरून दिला होता भाजप पक्षाच्या वतीनं. आता पक्षाचा काही निर्णय असेल त्याच्याबद्दल मी दुमत करू शकत नाही, पण एक चांगलं सांगतो, आमचा पांघरचा एक 400 450 उमरा असेल, त्यानंतर कुणाचं काय असेल, प्रत्येक घरात काय कुणाचं असेल, मोदीचे नसतील काही असतील, म्हणजे ठराविक लोकांना असं वाटतं की आम्हाला भेटत नाही, पण त्यांच्याकडे काय असतं माहिती आहे का, त्यांच्याकडे गाड्या असतात काय असतात, त्यांना तो लाभ भेटत नाही. पण एक माझं एक सांगण्याचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीनं आत्तापर्यंत जेवढं कार्य केलंय ते एक नंबरचं काम आहे. आणि सगळ्यांना म्हणजे एक तुमचं पंतप्रधान सन्मान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, मी प्रत्येक गोष्टीत प्रत्येक त्यांना सहकार्य केलेलं आहे. असं कुणाला काय असं दुविश्वास केलेला नाही. पण काही ठराविक लोक असतील, कुणी काय म्हणाल कुणी काय म्हणाल ह्याच्यापासून माझ्या संग दुमत नाही. पण मी काय सांगण्यास सांगतो, पांगारे गावातला मी एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, पक्षाचा प्रतिनिधी म्हणून नाही सांगत. सगळ्यांना मन मिळावं राहावं, सगळ्यांना एकनिष्ठेनं काम करावं. ज्याला इच्छा असेल बाबा की भाजप पक्षानं माझ्याकरता काहीच नाही केलं, त्यानं भाजप पक्षाला संघ ठेवायचे, विचारधारणा ठेवावी. काही अडचण असेल तर आम्ही ती अडचणी दूर करू, एवढंच माझं बोलणं आहे.
तुमच्या गावामध्ये सुनील साहेबराव काकडे यांची उमेदवारी तुमच्या गावच्या वतीने जाहीर केली. तुमच्या गावामध्ये मागील पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषद गटाचं बी प्रतिनिधित्व होतं, पंचायत समितीचं बी प्रतिनिधित्व होतं. आता तुम्हाला जर डावललं जातं तर तुमच्या गावच्या वतीनं तुमची काय भावना किंवा पदाधिकारी म्हणून तुमची काय भावना आहे?
पदाधिकारी माझी एक भावना आहे, माझी एक भावना आहे की प्रत्येक वेळेस की आम्हाला डावलण्याचा प्रयत्न कोणी करू नये. एक माझी भावना आहे. मी बीजेपीचा पदाधिकारी असलो म्हणून असं नाही विषय, पण आमच्या गावाला डावललं जी मागात पडेल.
मागात पडेल.
पण कसं आहे, आम्ही सामंजस्य विचाराचे आहे आणि आम्ही बीजेपीचं एक प्रतिनिधित्व चांगलं करून आणि तिकीट भेटेल, पण त्यांना ते अनावधान नाही भेटलं, हा पक्षाचा निर्णय असतो, पक्षापुढे आम्ही जाऊ शकत नाही.
त्यामुळं आम्ही काय आहे, काही गोष्टी न बोललेलं बरं बस. आणि ज्यावेळेस आम्ही काय ठरवायच्या गोष्टी ठरवू, पण शक्यतो गावच्या विचारानं होईल.
गावच्या विचाराने होईल. ओके, धन्यवाद. यानंतर आपल्या बरोबर ग्रामस्थ आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावचे जे माजी सरपंच आहेत, तुमचं नाव काय दादा?
दामन काकडे.
अच्छा, रामअण्णा काकडे.
आमच्या गावामध्ये आता सध्या 2-3 जण इच्छुक होते. गावातल्या लोकांचा कल हा की गावातल्या लोकांचा विचार होत नाही कुठल्या पक्षात. तर लोकांचं असं काय काय लोकांचं असं म्हणणं होतं की बाबा आपल्या गावचा विचार प्रत्येक पक्षाने झाला पाहिजे. आमचं आज गावचं मतदान म्हणलं तर ग्रुप ग्रामपंचायत शिंदेवाडी, खेंगरेवाडी, पांगारे पकडली तर एक 3000च्या पुढे आसपास मतदान आहे. मग तसं गावात एकी काय नसल्यामुळे कुठला पक्ष काय विचार काय करत नाही उमेदवारीचा. तर आज म्हाताऱ्या लोकांचं असं म्हणणं येतं, आम्ही जर सेनेचं काम करत असलो तरी लोकांचं म्हणणं येतं की आपल्या गावचा उमेदवार असावं, हे असावं, म्हणजे असं बरेचशा ज्येष्ठ नागरिक लोकांचं म्हणणं येतं. आणि गावातल्या कोणाला तरी तिकीट मिळावं असं सगळ्यांची भावना होती, पण कुठलाच पक्ष काय पांगारे गावचा ग्रामस्थांचा काय विचार करतच नाही.
मग तुम्ही तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा ही आता गावात बैठक लावून काय निर्णय घ्यायचा ते ज्या त्या पद्धतीने घेतील. जर गाव म्हणलं ठेवा उमेदवार त्यांना कुणाला तर त्या गावातलं त्या पद्धतीने काम केलं जाईल.
उमेदवारी अर्ज 27 तारखेला माघारी घ्यायची तारीख आहे. आज 24 तारीख आहे, उद्या 25, 26, 27, परवाची 26 जानेवारी आहे. तुम्हाला हा एक जो बॅड पॅच आहे 3 दिवस तुम्हाला सांभाळायचा आहे आणि त्याच्यामधनं तुमच्या गावचं एक एकी दाखवायची काय वाटतं?
समजा कुठल्या पक्षाने जर काही गावचा विचार केला नाही तर गाव ज्या पद्धतीने निर्णय घेईल किंवा समजा गावातला उमेदवार लढला, अपक्ष लढला तर गावातलं 80-90% मतदान तिकडे जाणार. आम्ही जर सेनेचं काम करत असलो तरी लोक आमचं ऐकणार नाहीत ना. ते गावातला प्राधान्य गावातल्याला राहतं. आम्ही जरी काम कुणाचं केलं तरी आम्हाला ते पक्षाचं काम केलं तरी लोक ऐकत नाहीत खाल्ल्या पातळीवर. आम्हाला काम हे पक्षाचं केलं तरी सुद्धा खाली लोक ऐकणार नाहीत. आणि आम्ही सेनेचं असलो तरी आम्ही समजा मी वैयक्तिक सेनेला मतदान करेल, पण बाकीच्या आजूबाजूचे ज्येष्ठ नागरिक नाही ऐकणार.
ओके. म्हणजे
आपण आम्ही कल बघतोय ना त्या पद्धतीत कल गावात चाललेला आहे. त्याच्यामुळे इथून पुढे सगळ्या पक्षांनी गावच्या उमेदवारीचा विचार करावा अशी आणि गावचा विकास व्हावा अशी मी विनंती करतो.
काय वाटतं काका तुम्हाला?
हा, मला एक वाटतं, पुढाऱ्यांनी ह्यात जास्त लक्ष घालूच नाही. पहिली गोष्ट म्हणजे राजकारण बाजूला ठेवावं, गावचा विकास करावा. भले तो कुठल्याही पक्षाचा असो, सेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा काँग्रेस असो किंवा कमळाचा असो, तो विषय नाही. गावचं राजकारण करायचं असेल ना, त्यांनीच ह्यात भानगडीत पडावं, तर भानगडीत पडूच नाही, माझी एक इच्छा आहे. आणि गावचा विकास करायचा असेल ना, नाही खरं म्हणून सांगतो, गावचा विकास करायचा असेल इथे ना भांडणं तणणं अमकं तमकं लाख भानगडी, आणि हे ना फक्त खिसे भरत्यात. खरं सांगतो मनापासून, ही जी पुढारी आहेत चार लोक, मनापासून सांगतो, देवीच्या मंदिरासमोर राहिलं खिसे भरायचं काम करायचं, गावाचा विकास होत नाही.
या ठिकाणी भाजपचे सरचिटणीस तालुका कृष्णा काकडे, काय तुमच्या मनातली भावना आहे ते?
आज या ठिकाणी सुनील साहेबराव काकडे असतील, राजेंद्र काकडे असतील, संदीपदादा काकडे असतील, संभाजीराव काकडे असतील, रणवरे पाहुणे असतील, म्हणजे एक सगळ्यांचं एक वैयक्तिक मत असं की आमच्या गावात अशी बरीच मोठी माणसं आहेत. संजय नाना काकडे असतील, तळेगावचे रामदास अप्पा काकडे असतील, ॲडिशनल म्हणजे एक उल्लेख महत्वाचा उल्लेख करायचा रामदास अप्पा काकड्यांचा, की चांगली हस्ती आहे. गावाकरता काही करू शकण्याची त्यांची ताकद आहे. पक्ष व्यतिरिक्त बोलते मी, काकडे समाजाचं बोलते, वैयक्तिक काकडे म्हणजे जेवढे काकडे येतील तेवढ्यातलं बोलते मी. एवढी मोठी माणसं आहेत, सगळ्यांना धरून राहिलं तर गावची चांगली प्रगती होईल, हाच माझा विश्वास आहे.
अशा प्रकारे आज या ठिकाणी संपूर्ण पांगारेमध्ये पांगारे पंचक्रोशी असेल, पांगारेची ग्रुप ग्रामपंचायत जवळपास 3 बूथ म्हणजे 3.5च्या आसपास मतदान आहे. एक महत्वाचं गाव आहे. बघूया येत्या 27 तारखेला काय होणार आहे, चित्र स्पष्ट होईलच. परंतु या ठिकाणी समस्त ग्रामस्थ पांगारे यांनी विषय घेऊन समस्त गावाची बैठक घेऊन उमेदवार पुढे न्यायचा का जागेवर थांबवायचा याची बैठक होणार आहे. काही लोकांनी निष्णाई देवीच्या मंदिरासाठी देणगी द्यावी, गावासाठी देणगी द्यावी असंही मागणी झालेली आहे. कुठेतरी एक वेगवेगळ्या पद्धतीच्या मागण्या गाव ग्रामस्थांच्याकडून होत आहेत. परंतु एक आहे की येथील उमेदवारासाठी एकरूप होण्याची दाट शक्यता आहे आणि ते गाव एकत्र येईल, मला असं चिन्ह दिसतंय. बघूया 27 तारखेपर्यंत आपण वाट बघूया काय होतं ते. धन्यवाद.